कधी कधी घरात भाजीला काही नसेल किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्हाला साधं आणि हलकं-फुलकं काही करायचं असेल तर ही रेसिपी नक्की तुमच्यासाठी आहे. अगदी दहा मिनिटामध्ये बनते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. चला तर पाहूया. मुगाची डाळ मी एक वाटीभर घेतली आहे. तुम्हाला जेवढी बनवायची असेल त्यानुसार एक पाच मिनटं आपण स्वच्छ धुवून भिजत घालूया. त्याच्यानंतर कढईमध्ये एक चमचाभर तेलामध्ये कढीपत्ता आणि लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण तुम्ही कट करून मी टाकला आहे, तुम्ही हवं तर ठेचून टाकू शकता. आणि कांदा कांदा छान परतून घ्यायचा पूर्ण लालसर होईपर्यंत. मुगाची डाळ शिजायला फार वेळ नाही लागत. जेव्हा आपण गडबडीत असतो किंवा खूप जास्त काही पसारा करायची, जेवण बनवायची इच्छा नसेल त्यावेळेला ही डाळ अगदी झटपट बनते. कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे पहा. त्याच्यानंतर आपण खूप मसाले नाही वापरत, साधं लाल तिखट दीड चमचा, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे छान तेलावरती परतून घ्यायचे. आपण जी डाळ भिजत ठेवली होती ती डाळ टाकून घेऊया. डाळ जर तुम्हाला खूप जास्त पातळ करायची असेल तर पाणी जास्त टाका आणि खूप पातळ करायची नसेल तर एक वाटीला साधारण दोन वाट्या पाणी टाकून घ्या. आणि टोमॅटो मी वरतून घातला आहे, दिसायलाही छान दिसतो आणि टोमॅटो थोडा कच्चा राहिला तर चवीलाही छान लागतो. एक पाच ते सात मिनटं झाकून ठेवा, खूप जास्त वेळ नाही लागत डाळ शिजायला. हे पहा, अगदी छान डाळ शिजली आहे. वरतून कोथिंबीरीने गार्निशिंग करा. झटपट टेस्टी असा हलका फुलका रात्रीच्या जेवणासाठी किंवा तुम्हाला भाजी नसेल त्यावेळेला पटकन बनणारा हा पदार्थ आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.